हॅलो. नाही आहे, मी इकडे पुढं बसलोय.
अटक जरी केलंय मला, अरे अटक जरी केलंय मला पोलिसांनी गुन्ह्यात, एका तासात येईल बाहेर मी एक बाई माझ्या नावात.
हो, कडी लावलं, तुम्ही जा मग थोड्या वेळात. लावलाय, पण तुम्ही जाऊन फेरी मारून या ना एकदा.
एका तासात येईल बाहेर मी एवढा जन्म आहे माझ्या नावात. छे, त्या मायला अख्खं जंगल पालथं घातलं, पण त्या चांग्याचा काहीच पत्ता लागत नाही. अरे चांग्या, अरे चांग्या आहेस कुठं? अरे तू मारतोस कुठं तरी मजा रे, साहेबांनी दिल्या मला तुला पकडायची सजा. छे, त्या मायला दोन दिवस लगीन पण होत, सगळं आग दुखायला लागलंय, लय बेकार झालंय अक्षरशः. ना ते साहेबांनी चांग्याला पकडा हे तुंगारचे डोंगर पाठवलाय. लय बेकार रे बाबा बाबा बाबा. डोल्यावर एवढी झोप आले तर बाबा बघाय नको. साहेब यायच्या अगोदर थोडी देतो ताणून, उठचा पुढे बघते.
बघू.
मायला चांग्याचा लाग काय? नाही नाही, यो चांग्याचे पकडाय लागल, नाही तर पाठी फटक पडतील. चांग्या थांब. चांग्या त्या मायला पारा झाला मिळाला. चल आता तुला साहेबाचे मोर उभं करतो आणि पन्नास हजार बक्षीस मिळतो.
अरे अरे बाबा, मी चांगल्या नवा. अरे मी त्या सूर्याजी पाटलाचा नोकर नवा करत.
काय नाव तुझा?
अरे मी शिरप्या.
चल अरे खोटाड्या, अरे त्याला कोणी नोकर बिकर नाही, पण तू तो चांग्या भिलाच्यास.
अरे मग तू बी कुठल्या तरी बिगर गोलीचा हवालदार दिसतोयस.
अरे गोलीचा दाखव गोली लपून ठेवले, नंतर दाखवतो.
हा हा.
मायला, अरे माझं नाव हारभरा जमादार आहे, जमादार, लक्षात ठेव, नाही तर लिहून ठेव.
तुम्हाला ओळखलं नाही वा?
मला ओळखलाच नाही तू? अरे मी बेकार माणूस आहे, इथं जा तिथं जा, माझं नाव घेतलास ना तर कोण पण ओळखल तुला. मला पण नाही, मला कोण ओळखत. बोल
अरे तुझा तो गोरा मोरा अवतार पाहून मस्ती वाटलं तू साहेबाच्या घरात.
काय घरात
तू घरात
घरात काय काय
घरात झाडू मारत असतो का?
झाडू? मी? अरे झाडू मारा तुझा बाप, तुझा आजोबा का खानदान असेल.
अरे माझे बास बसून तर या शिल्पापर्यंत. अरे पाटलाच्या घरात झाडमोड केली पण त्याची मला कसलीच लाज वाटत नाही बघ. लाज वाटते ती तुम्हासनी चोराचा नाईक बनून.
अरे
वा आपलं खरं सांगतो, खरं खुरं सांग ना मोकला हो. कसा तू काय काय काम करतो साहेबाच्या घरी? झाडू मारतोस, का साहेबाचं जगत होतोस का त्या मॅडमची हजामत करतोस?
हा? ओय, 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 अरे त्या मॅडमची हजाम करायला लागत नाही.
वा!
थांब, अच्छा, तुझी हजाम करतो. त्या मायला मला हजाम करा. त्या मायला मला हजाम करा सांगतो का रे? हजाम करा आहेत ना?
अहो तसं नव जमानदार साहेब. अहो म्या म्हणत होतो तुमचा साहेब त्या मॅडमचं जग जगत होत असेल तर त्यापाशी तुम्ही हजामत नवा, अहो हजेरी घेत असेल असं म्हणत होतो.
हा हा, मग असं बोल ना. आणि मला हरभऱ्या जमादार साहेब म्हण, समजलं काय?
बाबा बाबा बाबा, एवढं मोठं नाव, मग जमानदारी कशी काय मिळाली तुम्हाला?
हा मग अरे कशी मिळाली? अरे बेकार आहो मी. अरे जबाबदारी अशी मिळाली तुला काय सांगू.
काय झालं रे माझ्या सोन्या, काहीतरी सांग.
अरे सांगू पण कोणाला सांगू नको, लय बेकार.
हा नाही नाही अजिबात नाही.
अरे लोकांना गोल फेका लागतात, धावा लागतात. मला जमादारी अशी भेटली, असा पोलीस झालो, कसं झालो माहितीये का?
हा
अरे का आला माझा गुरु एवढा जालिम आहे, खतरनाक.
हा हा हा
त्यांनी मला काय सांगितलं माहितीये का? अरे रोज हरभरा खाओ और हरभरे के झाड़ पे चढ़ो, जिस दिन तुम हरभरे के झाड़ पे चढ़ेगा तो तेरा कल्याण होगा.
अरे अरे हा हा हा
मग काय, मला साहेबांनी सांगितलेला मंत्र लक्षात होता की हरभऱ्याचं झाड दिसलं का लगेच चढायचं.
हा कुठं?
अरे झाडावर. अरे मग काय, गेलो या बीबीची डोंगरीत, हरभऱ्याचं झाड कौस आहे.
हा नीट बोल. हा बरोबर
मग काय दिसलं मला कुठून तरी एक हरभऱ्याचं झाड दिसलं ना, मी लगेच चढलो झाडावर.
दिसला. कशावर? असं बोल ना.
अरे मग काय, झाडावर चढलो ना वरच्या फांदीवर जाऊन बसलो.
हा हा साहेब.
तर बघतो काय दुसरे फांदीवर आमचा साहेब. अरे मग साहेबांनी माझी बहादुरी बघितली तर यो वरच्या फांदीवर जाऊन बसलाय.
हा हा
अरे लगेच जमादार करून टाकला ना, वरती दिली पण चड्डी बारकीच दिली.
वा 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 जमानदार साहेब, तुम्ही खूप हुशार मर्दागाडी दिसते.
मग बेकार.
मग तुमचं वडील बी लयच पराक्रमी असतील ना हो?
मग पराक्रमी, अरे बेकार पराक्रमी होता ते. अरे त्यांनी काय केलं माहितीये का?
हा अरे काय बोलता खरा.
काय केलं माहितीये का? अरे मग ऐक ना जरा, थांब का नाही.
हा हा
अरे माझे वडिलांनी एका फटक्यात तीस माशा मारल्या.
तीस माशा एक फटक्यात.
मग अरे म्हणून तर लोक त्यांना तीस माऱ्या म्हणू लागले.
तीस माशा बाप.
मग तू मारू शकतोस का तीस माऱ्या?
नाही मी नाही मारू शकत.
तू दुसराच मारतो
मग तुझं आडनाव बी असंच काहीतरी असणार, ढेकून मारे, मच्छर मारे, नाही तर उंदीर मारे तरी असं.
असं ना. अरे आमचा अड्डा वाघ मारे.
वाघ मारे.
अरे आमच्या आजोबांनी तुला सांगितलं ना तर परत सांगायला लागतं, सगळं सांगायला लागतं, लय बेकार झालं.
हा सांगणार.
अरे आमचा आजोबा लय बेकार ना. एकदा तुंगाच्या डोंगरा.